या बातमीपत्राचे प्रायोजक आहे तुर्किश जायका रेस्टॉरंट. आमचा पत्ता हैदराबाद रोड, दीपक ट्रान्सपोर्ट जवळ, Solapur. हिट अँड रन कायदा रद्द, महासंघाच्या वतीने चालकांना मिठाई वाटप करून जल्लोष. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रदेश अध्यक्ष RIYAZ SAIYYAD यांच्या नेतृत्वाखाली Solapur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून चालकांना मिठाई भरून जल्लोष करण्यात आला. हिट अँड रन कायद्यात चालकांना सात वर्ष सक्त मजुरी आणि दहा लाख रुपयांचा दंड असल्यामुळे महाराष्ट्रात सर्वप्रथम महासंघाने हिट अँड रन विरोधात विरोधाची मशाल पेटवली. ही संपूर्ण मशाल देशभर पसरली होती. यासाठीच याला खूप विरोध होत होता. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि विविध राज्यात अनेक ठिकाणी याचे पडसाद पाहायला मिळाले आणि चालक आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने चक्काजाम आणि आंदोलन करून विरोध दर्शवला होता. त्यामुळे शेवटी हा कायदा रद्द करण्यात आला. यावेळी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रदेश RIYAZ SAIYYAD, यासीन मुल्ला, रियाज कुमटे, हमीद बागवान, मुश्ताक मैलार, परसराम बगले, रिजवान शेख, मोहसिन मुल्ला, मेहबूब शेख, इरफान शेख, प्रदीप शिंगे, खलील कोरबू, सद्दाम शेख, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, मिनाज बागवान, शंकर राऊत, मौला मकानदार, सलीम पठाण, आयुब शेख यांसह महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकारने जे हिट अँड रन कायदा रद्द केलेला आहे, त्या अनुषंगाने वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य ज्याने के हिट अँड रन कायद्याविरोधात सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडला होता आणि त्या आंदोलनाला आज यश मिळालेलं आहे. केंद्र सरकारने जे आपला कायदा रद्द केलेला आहे, जे कायदा लागू करणार होते त्यांनी रद्द केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आज बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, संविधानची जीत झाली म्हणून आम्ही त्यांना अभिवादन करून आज मिठाई वाटप करून इथं जल्लोष साजरा केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही या Solapurचे जिल्हाधिकारी साहेब यांचाही आभार मानतो की त्यांनी आमची आंदोलनाची दखल घेतली आणि शासनाला ते पाठवून आज हे कायदा रद्द करण्यात भाग पाडले. त्याबद्दल आम्ही सर्व संघटना आणि आमचे संलग्न झालेले संघटना, सर्व पदाधिकारी, सर्व सभासद यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा जल्लोष आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
अध्यक्ष, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ. हिट अँड रन कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत आम्ही वेळोवेळी या काळ्या कायद्याच्या निषेधार्थ निदर्शने, आंदोलने, व सरकारला हे हा कायदा किती घातक आहे हे दाखवून द्यायचं वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. ते त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी काल रद्द केला असा जाहीर केलेला आहे. सरकारने या कायद्याव्यतिरिक्त आणखी चालक चालकांच्या संरक्षणासाठी आणखी एक कायदा करावा ही पण आमची प्रमुख मागणी आहे. येणाऱ्या काळात ते त्यांनी मान्य करू असे आम्हाला वेळोवेळी सांगितलेले आहे. मेन हा कायदा रद्द झाला त्याचाच एक भाग म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून इथं सर्व चालकांना मिठाई वाटून जल्लोष साजरा केलेला आहे. आम्ही त्यांना धन्यवाद असे संबोधतो व आमची आमच्या महासंघाची व सर्व चालकांचा विजय झाली असे जाहीर करतो. धन्यवाद.